नमस्कार मंडळी, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता मी इथे घेतलेले आहेत रगडा वाटाणा. जो सफेद वाटाणा असतो ना, तो मी भिजत घालून 8 तास ठेवलेला आहे. मस्त असा भिजलेला आहे. त्याची कोणती रेसिपी करणार आहे तर चला बघूया आपण पुढे. तर आज मिस्टर बोलले की रात्री काहीतरी जेवणासाठी वेगळं बनवायचं, भात वगैरे नको आहे. ठीक आहे म्हटलं. मग इथे मी 8 तास जे रगडा वाटाणा भिजत टाकला होता तो मी कुकरमध्ये आता शिजायला टाकलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे आणि बटाटा असा सोलून 2 भाग करून घातलेला आहे, म्हणजे लवकर शिजेल तो वाटाण्यांसोबत. वाटाणे शिजताना थोडंसं मीठ घालायचं. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण ह्याच्या 4 ते 5 शिट्या काढून घेणार आहेत. जर का रगडा वाटाणा जुना असेल तर जास्त शिट्या काढायच्या आहेत, लवकर शिजत नाही. तर इथे मी आता गॅस चालू करते आणि 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर कुकरमध्ये वाटाणे शिजेपर्यंत पुढची तयारी करायची आहे. पुढच्या तयारीमध्ये मी कांदा कापून घेते. आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तो कांदा आपण उभा कापायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे स्लाइस बनवून घ्यायचे आहे. कांदा आता एका साईडला ठेवून देऊया. मिक्सरमध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 4 तुकडे अद्रकचे घेतलेले आहेत आणि मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याची आपण हिरवी पेस्ट बनवूया. थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये पेस्ट बनवून घ्यायची आहे. ते इथे बघा मी पेस्ट बनवलेली आहे, ही सुद्धा आपण वापरणार आहोत. आता कुकरमध्ये वाटाणे आणि बटाटा छानपैकी शिजलेला आहे. वाटाणा अगदी असा नरम झाला पाहिजे, हाताने पूर्णपणे असा दबला पाहिजे. आणि बटाटासुद्धा बघा इथे बटाटा शिजलेला आहे. सुरीने त्याचे असे 2 काप होतात, म्हणजे पूर्णपणे शिजलेला आहे. तर आता आपण इथे पुढची तयारी करूया. आपल्याला वाटण वाटायचं आहे. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा, धने, 2 लवंग घेतलेले आहेत, 2-3 मिरी घेतलेल्या आहेत आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे आपण सर्व तेलावर थोडंसं भाजून घेऊया. पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावर आता 2 चमचे तेल घातलेलं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये आपण पहिल्यांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं असं लाल झालं की त्यावर कांदा, खडा मसाला, धने सर्व भाजून घ्यायचं आहे. बघा इथे 2-3 मिनटं भाजल्यानंतर आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. तर इथे जास्तीचंच तेल घ्यायचं आहे. इथे 3 मोठे चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी याची फोडणी द्यायची आहे. फोडणी चांगली तडतडली का यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापायचा आहे आणि तो परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढी तुम्ही चांगली फोडणी द्याल तेवढी तुमची भाजी एकदम टेस्टी होईल. बघा इथे आता कांदा गुलाबी झालेला आहे. आता यावर आपण हिरवी पेस्ट घालत आहोत, ती सुद्धा परतून घ्यायची आहे. एक बारीक टोमॅटो कापून घ्यायचा आहे, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस एकत्र मिक्स झाले पाहिजेत चांगले. 2-3 मिनिटं असं परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपण आपले मसाले घालायचे आहेत. आता आपले घरचेच मसाले वापरायचे आहेत, जसं अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट म्हणजेच लाल मसाला 2 चमचे घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर इथे घातलेला आहे मिसळ मसाला, जो मार्केटमध्ये कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरायचा आहे. 2 चमचे मिसळ मसाला घातलेला आहे. सगळं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये बटाटा असं कुस्करून घालायचा आहे. का भाजीमध्ये छान तो एकजीव होतो आणि चवीलासुद्धा मस्त लागतो. तर इथे मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी कोणती रेसिपी बनवते हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मी मस्त असं पांढऱ्या वाटाण्याची म्हणजे रगडा वाटाण्याची झणझणीत अशी मिसळ बनवत आहे. मी लहानपणी आईबाबांसोबत जायची तेव्हा ह्याची मिसळ खूप खायची आणि खूप आवडायचीसुद्धा. तर ती मिसळ आम्ही नेहमीच घरी करतो. तर आज मग तुम्हाला मी ही रेसिपी शेअर करत आहे. तर बघा इथे छान अशी फोडणी झालेली आहे आणि यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. जे कुकरमध्ये आपलं पाणी आहे, वाटाणा शिजताना आपण ठेवलं होतं, तेच पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी जर का लागलं तरच वापरायचं आहे. तर इथे बघा हे पाणी आपण घालतोय, ह्याच्यामध्ये मीठसुद्धा आहे म्हणून मीठ नंतर घालताना थोडं कमीच घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पाण्याची क्वांटिटी किती पाहिजे तेवढं पाणी ठेवायचं आहे, कारण मिसळमध्ये जेव्हा आपण फरसाण घालतो ना तेव्हा सर्व पाणी ते शोषून घेतो, म्हणून मिसळची भाजी बनवताना पाणी नेहमी जास्त ठेवायचं आहे. आता मी इथे पाणी ठेवलेलं आहे, लागलंच तर मी वाढवणार आहे. यामध्ये आता आपण खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मला आता पाणी लागणार आहे म्हणून मी एक्स्ट्राचं 1 कप पाणी अजून वाढवलेलं आहे. तर आता हे चांगलं 5-6 मिनटं शिजून द्यायचं आहे, चांगली उकळी काढायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी आपण शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता यावर आपण वाटाणे घालायचे आहेत. वाटाणे शिजलेले आहेत, त्याला जास्त वेळ लागत नाही, तरीसुद्धा आपण 5 ते 6 मिनटं चांगले शिजवून उकळी काढून घ्यायचे आहेत. बघा इथे मस्त भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजी शिजलेलीच आहे. मसाल्यासोबत सगळे जिन्नस व्यवस्थित शिजले पाहिजेत का भाजीला चव अगदी छान होते. ही तुम्ही मिसळ एकदा नक्की करून बघा, अगदी हॉटेलसारखी लागते, खूप छान लागते. मटकीची मिसळ तर आपण नेहमी खातो, पण तुम्ही एकदा रगडा वाटाण्याची म्हणजे सफेद वाटाण्याची मिसळ नक्की करून बघा आणि खा, चवीला कशी लागते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे छान आपली भाजी तयार झालेली आहे. तर इथे आता मी गॅस बंद करून मग सर्व करून दाखवते तुम्हाला. इथे बघा सर्व तयारी करून झालेली आहे. लिंबू कापलेला आहे, कांदा कापलेला आहे, फरसाण, पाव आणि आता यामध्ये आपण भाजी घालूया. तर मस्त अशी बटाटा खाली ठेवायचा आहे आणि रस्सा पाहिजे तेवढा घ्यायचा आहे. त्यावर छान असा कांदा घालायचा आहे, फरसाण घालायचा आहे आणि वरून लिंबू पिळायचा आहे. काय एकदम झणझणीत अशी मस्त मिसळ तयार होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा बेत? छानच आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की ही मिसळ जशी मी बनवली तशीच पूर्ण बनवायची आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही, का चव अतिशय छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मग सांगा. आता भेटूया आपण नवीन रेसिपीमध्ये. तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.